शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्याकडे रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंग मध्ये बाईकला ट्रॉल्या बनवून मिळतात. तसेच वडापाववाले असतील, कुल्फी विकणारे असतील, भाजिविक्रेते असतील, त्यांच्यासाठी पण आपल्याकडे गाड्या बनवून मिळतात. तर आपण बघत आहात, तर ही गाडी आपण बनवली आहे कुल्फीसाठी, म्हणजे जे आईस्क्रीम विकणारे असतात हे असतात. तर बघू शकता तुम्ही, आपण हे खालचा जे हौदा आहे ते चार बाय पाच साईज मध्ये बनवलेला आहे. तसेच वर अशा प्रकारे आपण त्याला हे हुड बनवलेलं आहे. तरी ज्या ज्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना अशा प्रकारच्या गाड्या बनवून पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. आपल्याकडे कोणत्याही प्रकारची जुनी गाडी असेल किंवा नवीन गाडी असेल त्या गाडीला आपण अशा प्रकारे रिव्हर्स फॉरवर्डमध्ये ट्रॉली बनवून देतो. तरी शेतकरी बांधवांनो, आपल्याला शेतामध्ये माल वाहतूक करण्यासाठी, भाजीपाला वाहण्यासाठी किंवा खतं वगैरे वाहण्यासाठी पण आपल्याला गाड्या उपयुक्त आहेत. तर आपण थोडं आता ह्या गाडीविषयी माहिती घेऊयात. ही हिरोची एच एफ डिलक्स गाडी आहे. तर आपण याला इथं रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स लावलेला आहे. मागं पाटे वगैरे वापरलेले आहेत. रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स असल्यामुळे तुम्हाला गाडी रिव्हर्स पण घेता येते. तर इकडं बघू शकतात आपण, हे हायड्रॉलिकमध्ये गाडी बनवलेली आहे. तर ही आहे डिस्कवर गाडी आहे, जुनं मॉडेल आहे. तर ही आपण हायड्रॉलिकमध्ये बनवलेली आहे. याला रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स आहे. हा हायड्रॉलिक कंट्रोल वॉल आहे. इथं हायड्रॉलिकचं पंप वगैरे जोडले आहेत, गिअर बॉक्स जोडलेला आहे. पाठीमागं पाटे हाऊसिंग बघू शकता. हा हायड्रॉलिक जॅक आहे, दोन टन कॅपॅसिटी जॅक आपण याला जोडतो. तसेच ही टी व्ही एस विक्टर मधलं जुनं मॉडेल आहे, ह्याला आपण हायड्रॉलिक बनवलेलं आहे. ही स्प्लेंडर प्लस गाडी आहे, ह्याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड बनवलेला आहे. शेतकरी बांधवांनो, वेगवेगळ्या प्रकारचे जुगाड बनवून पाहिजे असतील, वेगवेगळ्या <clears throat> ट्रॉल्या बनवून पाहिजे असतील तर आपल्याकडे सर्व प्रकारचे शेती उपयोगी जुगाड बनवून भेटतात. आता इथं आपण बघतोय ही युनिकॉर्न गाडी आहे जुनी. तर ह्याला आपण हायड्रॉलिकमध्ये बनवायला चालू आहे ही गाडी. हिला आपण रिव्हर्स फॉरवर्डचं गिअर बॉक्स अटॅच केलेला आहे. तसेच hydraulic control valve, hydraulic gear box आणि हिचं काम चालू आहे. एकदम हेवी मजबूत काम आहे आपल्याकडं. आपण बघू शकता एकदम हेवी चॅनलमध्ये आपण बॉडी बनवलेली आहे. इथं बघू शकता डिस्कवरचं काम चालू आहे आपल्याकडे. आता ही लेबर जरा चहा बी पेते ती जरा सकाळ सकाळ. एकदम मजबूत चिशी बनवलेली आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांना गाडी बनवायची आहे किंवा ज्या व्यावसायिकांना गाडी बनवायची आहे त्यांनी डायरेक्ट किसान फोर्समध्ये या किंवा आपली गाडी इथं आम्हाला ट्रान्सपोर्टनं पाठवली तरी पण आम्ही गाडी बनवून.